गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज दुपारी व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. सर्वप्रथम मंडळी, सगळं सोडून सर्वप्रथम आज आपले, माझे, आपल्या सर्वांचेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे राजा शिवछत्रपती महाराज यांच्या जयंती. तर त्यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. खरंच आज सगळीकडे उत्साहात कार्यक्रम साजरे केले जात आहेत. तर मी एक छोटासा त्यांचा भक्त म्हणा, भक्त तर आपण सगळेच आहोत, पण या निमित्ताने एकच वाटतं की त्यांच्यासारखा एखादा तरी गुण आपल्या अंगी यावा. येणं शक्य नाही, पण तसं त्यांच्या पावलावर चालण्याचा एक प्रयत्न छोटासा आपल्या सर्वांकडनं व्हावा आणि माझ्याकडनं मुख्यत्वे करून व्हावा. आता काय मी लढाई वगैरे लढण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण त्यांचा एखादा म्हणजे त्यांनी आयुष्यात त्यांचे जे म्हणतो ना आपण एक नियम होते, ते काही हे होते, निकष होते, त्या निकषांवर चालण्याचा प्रयत्न एक व्हावा अशी म्हणजे हा आशीर्वाद मी त्यांच्याकडनं मागतो, त्यांनी तो द्यावा <laughs> अशी नम्र विनंती, अशी प्रार्थना. आणि आता ब्लॉगला आपला सुरुवात करतोय मंडळी. तर चला मंडळी, कसं आहात, काय चाललं आहे? छान ना? तुम्हाला आज काय सुट्टी आहे की नाही? सुट्टी असेल तर तुम्ही जर जवळ कुठे किल्ला वगैरे असेल तर नक्की त्या किल्ल्यावर जा. आता आमच्या इकडे मुंबईत तर सध्या कुठे किल्ला आहे नाही, नाही तर गेलो असतो मी. बरं वाटतं असं कुठेतरी जायला, कारण हां, पण आपण प्रतापगडवर गेलो होतो, त्याच्या आठवणी मी थोड्याशा टाकेन या व्हिडिओमध्ये. मंडळी, चहा प्यायला इथे बघा क्रीम रोल आहे, समीक्षाच्या आईने आणलेला क्रीम रोल. मुंबईत असे भेटतात की नाही का माहीत नाही, बघितलं नाही अजून. क्रीम रोल आहेत आणि त्यासोबत चहा आहे. चला या मंडळी चहा प्यायला. इथे माझं ऑफिसचं काम चालू आहे. मित्रांनो, आता आपलं काम संपलं आणि जेवायला बसलो आहे. जेवतोय, या जेवायला. <laughs> तुम्हाला मला सारखाच दिवसभरात तू जेवणच दाखवलंस, काल तर 1.25 मिनिटाचाच व्हिडिओ केला. काय करणार मंडळी, काल नाही, काल व्हिडिओ करायला वेळ होता नाही असं नाही, पण ते लक्षातच नाही राहिलं. चला असो, आता जेवायला या. मस्त की इथे मिसळ बनवलेली आहे, कारण आज आमचे पाव उरले. <laughs> चला या मिसळ पाव खायला.